श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात खूप धमाल येणार आहे मित्रांनो. आज नक्कीच हा एपिसोड पहा, नक्की काय घडलं या मालिकेत हे आज आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, कालच्या भागात तुम्ही बघितलात की कन्स्ट्रक्शन सुरू असलेल्या जागेवरती अर्जुन आणि चैतन्य पोहोचतात आणि तिकडे पिंट्या नावाच्या पोराला पकडतात आणि ज्या कन्स्ट्रक्शनवरती ज्या जागेमध्ये त्या पिंट्याला पकडतात त्या जागेची माहिती खरं तर चैतन्याने काढलेली असते आणि ती बिल्डिंग कोणाची म्हणजे एस एस कन्स्ट्रक्शन कोणाचं आहे याचा पत्ता काल चैतन्य लावताना दिसत होता. चैतन्याने ती माहिती काढल्यानंतर अर्जुन त्याला विचारतो, काय रे, ही साईट कोणाच्या नावावरती आहे, कुठल्या कन्स्ट्रक्शनची आहे? तेव्हा अर्जुनला चैतन्य बोलतो की अर्जुन अर्जुन हे कन्स्ट्रक्शन एस एस बिल्डरच्या नावाने आहे. तेव्हा अर्जुन रिॲक्ट होतो, काय एस एस बिल्डर? आता बघा, अर्जुनला हे सगळं आठवतं की की एस एस बिल्डर कोण आहे, कारण मागच्या वेळेला सायली आणि अर्जुन बँकेमध्ये गेले होते की खोट्या नोटा कोणी दिल्या होत्या, ते सगळं प्रकरण आठवलं का मित्रांनो तुम्हाला? सो ते सगळं प्रकरण ज्या म्हणजे ज्या बँकेतून काढलेलं असतं, ज्यांनी काढलेले असते ते अकाउंट एस एस बिल्डरच्या नावाने असतं आणि हे सुद्धा एस एस बिल्डरची कन्स्ट्रक्शन्स असतं. त्यामुळे कुठे ना कुठे धागे दोरे जोडले जाणार आहेत असंच मित्रांनो आता दिसत आहे. आता अर्जुन बोलतो की येस, एस एस बिल्डर, म्हणजे आता अर्जुनला सगळ्या गोष्टी आठवू लागल्या आहेत मागच्या. आणि मित्रांनो, आता परत एकदा ते बँकेचे सगळे सीन फ्लॅशबॅकमध्ये दाखवण्यात आलेले आहेत की अर्जुन आणि सायली गेली होती आणि ते सगळी माहिती त्याची काढली होती आणि त्यांना कळलं होतं की ह्या एस एस बिल्डरच्या नावाच्या अकाउंटमधून हे पैसे निघाले होते. तेव्हा आता अर्जुन चैतन्याला बोलतो की चैतन्य, आता सगळे धागे दोरे एकाच दिशेने म्हणजे एकाच दोऱ्याला बांधलेले असे दिसत दिसत आहेत मला. तेव्हा चैतन्य बोलतो, म्हणजे काय रे अर्जुन? तेव्हा अर्जुन बोलतो की चैतन्य, मागच्या वेळेला खोट्या नोटा सापडल्या होत्या विलासला, आठवतंय का तुला? विलासला ज्या खोट्या नोटा देण्यात आल्या होत्या त्या एस एस बिल्डरच्या अकाउंटमधून काढण्यात आल्या होत्या. तेव्हा अर्जुन बोलतो की आत्ता सगळी लिंक लागते आहे. तर चैतन्य बोलतो की अरे यार, हे सगळं असं आहे का? तर अर्जुन, आत्ता याच्या पुढे खरी इन्फॉर्मेशन तर आता ही आहे. तेव्हा अर्जुन बोलतो की काय? तेव्हा चैतन्य बोलतो की अरे अर्जुन, एस एस बिल्डरचे रजिस्ट्रेशन नंबर ट्रेस झालेला आहे आणि त्याची मी इन्फॉर्मेशन काढलेली आहे, तर तुला माहिती आहे का हे एस एस बिल्डर कोणाच्या नावावरती आहे? तेव्हा अर्जुन बोलतो कोणाच्या? तेव्हा चैतन्य बोलतो की अरे अर्जुन, हे तर आता हे रजिस्ट्रेशन तर महिपत शिकरे याच्या नावावरती आहे. हे सगळे पुरावे एकत्र येऊन आता एकच धागादोरा बनला जातोय आणि याचा मूळ मूळ करता धरता असतो तो महिपतच असतो. अर्जुन बोलतो चैतन्याला, काय सांगतोयस चैतन्य? अरे फॅन्टॅस्टिक, म्हणजे आता आपल्याकडे दोन पुरावे आलेले आहेत. एक तर त्या सापडलेल्या खोट्या नोटा जे एस एस बिल्डरच्या अकाउंटमधून काढण्यात आले होते आणि दुसरा म्हणजे हा पिंट्या. तेव्हा अर्जुन बोलतो की आता महिपतच्या विरोधात आपल्याकडे दोन मोठे पुरावे आता आपल्या हाता हाती लागलेले आहेत. तेव्हा चैतन्य बोलतो, अरे यार अर्जुन, पण हे फॉरेन्सिकचा रिपोर्ट लवकरात लवकर आला पाहिजे. हरीश काकाने ती चिठ्ठी लिहिली आहे, याचे आता फॉरेन्सिक रिपोर्ट लवकरात लवकर यायला पाहिजे, जेणेकरून आपली केस लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. तेव्हा अर्जुन बोलतो की ते पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे सगळे देतात ते दीक्षित आहेत ना, मी त्यांना आता लगेच फोन करतो आणि त्यांना सांगतो की आमची केस सुरू आहे, तर आम्हाला हे फॉरेन्सिक रिपोर्ट लवकरात लवकर द्या, कारण आमची केस आजच आहे. त्यांना मी स्पेशल रिक्वेस्ट करतो, बघूया ते ऐकतात का. पटकन आता त्यांना सांगूया आणि जाता जाता कोर्टात जाताना त्यांना फोन करूया, कारण आता आपल्याला पोहोचायलाच उशीर होत आहे, तर चल असं बोलून आता दोघेही निघून जातात. तर मित्रांनो इथे पिंट्याला घेऊन जात असतात पोलीस, तेव्हा व ते सीन दाखवलेलं आहे की पिंट्याला पोलीस गाडीमध्ये टाकून घेऊन जात असतात आणि लगेच तिकडेच महिपत दिसतो. मित्रांनो आता हा महिपत इकडे कसा पोचलेला आहे हेच माहिती नाही आहे, कारण त्याला तो कदाचित याच्यावरती बारीक नजर ठेवून असेल की की अर्जुन काही ना काहीतरी शोधून काढेल. तर महिपत आता बोलतो की अर्जुन सुभेदार एस एस कन्स्ट्रक्शनपर्यंत पोहोचला आहेस खरा, पण आता पुढे काय करायचं आहे ते मी ठरवणार, आता माझा गेम बदलायला लागणार. मित्रांनो बघा आता महिपतच्या डोक्यात काहीतरी वेगळाच प्लॅन शिजत असतो, कारण आता अर्जुनच्या हाती मोठे पुरावे लागलेले आहेत आणि हे आता महिपत शिकरेला सुद्धा कळलेलं आहे, कारण त्यांनी महिपत शिकरेचा माणूस म्हणजेच पिंट्याला पोलिसांच्या हवाली केलेले असते आणि पिंट्या जर पिंट्यानी जर तोंड उघडला तर महिपत शिकरे जेलमध्ये जाऊ शकतो. महिपत काय करणार हे आता पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. चला तर मित्रांनो पुढे काय घडतं हे आता आपण पाहू. त्याआधी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो अजून एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की नवीन एक एंट्री होणार आहे, त्याचाही व्हिडिओ मी लवकरात लवकर पोस्ट करणार आहे, पण त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हा पिंट्याला घेऊन जात असताना महिपत तिथे असतो आणि तो आता विचार करतो की हा आता खून मला कोणाच्या दुसऱ्याच्या माथेवरती टाकावा लागणार आहे, पण आता काहीतरी गेम पलटायला लागणार आहे. तर आता हा महिपत शिकरे इतका शातीर माणूस असतो ना मित्रांनो की हा कोर्टाच्या बाहेर काहीतरी एक मोठा प्लॅन करतो आणि ते आता लवकरात लवकर तुम्हालाही देखील पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो बघा की इथून पुढे आता कोर्टाच्या बाहेर खूप मोठा ड्रामा घडताना दिसणार आहे. त्याआधी मित्रांनो सुभेदारांचं घर दाखवलेलं आहे आणि प्रतापराव घरी येतात. प्रतापराव घरी येताच कल्पनाला आवाज देतात, कल्पना आहे कल्पना. आता कल्पनाचा कल्पना कल्पना असा हाक देत असताना सायली तिकडे येते आणि त्यांना बोलते की बाबा आज तुम्ही घरी लवकर आलात. तेव्हा प्रतापराव बोलतात की हो आज मीटिंग लवकर संपली आणि बाकी काही कामच नव्हतं, त्यामुळे मग घरी आलो, म्हटलं घरी जाऊन दुपारचं जेवण करावं. सायली त्यांना पाणी आणून देते आणि प्रतापराव त्यांना विचारतात की हे काय, तू कुठे बाहेर निघाली आहेस का, कुठे जायचं आहे का तुला? तेवढ्यात तिकडे मित्रांनो बघा प्रियासुद्धा निघून आलेली आहे, हातामध्ये तिच्या बॅग आहे. तेव्हा प्रतापराव सायलीला विचारतात काय गं कुठे आज चालले, म्हणजे कुठे बाहेर निघाले आहेस का? तेव्हा सायली बोलते की हो बाबा कोर्टात केस आहे, आज जो नवीन मृतदेह सापडला होता ना आश्रमामध्ये त्याची हिअरिंग आहे, सो तिकडेच मला जायचं आहे. तर तेव्हा प्रतापराव बोलतात की का तू एकटीच का चालली आहेस, अर्जुन कुठे आहे, अर्जुन नाही आहे का? तेव्हा सायली बोलते की अर्जुन अगोदरच गेले आहेत, त्यांनी मला सांगितलं की डायरेक्टली कोर्टामध्येच येऊन भेट. तेव्हा प्रतापराव बोलतात की मग तू काय एकटीच जाणार आहेस? ती बोलते हो बाबा मी एकटीच रिक्षाने जाणार आहे. तेव्हा प्रतापराव बोलतात की अगं वेडी झाली आहेस का, एकतर तुला बरं नाही आहे, तुझी तब्येत बरी नाही आहे आणि तू कोर्ट कोर्टामध्ये एकटीच जाणार आहेस, थांब जरा माझ्या ड्रायव्हरला मी सांगतो की तुला कोर्टामध्ये सोडायला. तेवढ्यात यांचं संभाषण सुरू असताना तिकडे कल्पना देखील आलेली असते.
तेव्हा सायली बोलते, बाबा नको उगाच त्यांना त्रास, मी जाईल ना एकटी. तेव्हा प्रतापराव बोलतात की काही नाही आहे, मी आज लवकर आलो आहे ना तर माझा ड्रायव्हर तुला सोडेल, तू कशाला उगाच दगदग करते. आता बघा मित्रांनो, तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया उगाचच नाक खुपसत असते आणि मध्ये मध्ये बोलायची संधी ती कधी सोडत नसते. तर बघा इथे मित्रांनो आता प्रिया पुन्हा चालू झाली आहे की ती हसते आणि बोलते, हो बाबा याचा तुम्ही कशाला त्रास घेताय, मी आहे ना, मी सुद्धा चालले आहे कोर्टामध्ये आणि मी आणि सायली आम्ही एकत्रच जाऊ आणि एकाच जागी जायचं आहे तर मग सायलीबरोबर आहेच मी. त्या टोचून टोचून बोलत असते की हो हो सायली येईल ना माझ्याबरोबर, आम्ही जाऊ ना माझ्याच गाडीमध्ये. आता ती माझंच माझं सगळं असं जास्त करायला लागलेली आहे की माझ्याच गाडीमध्ये आम्ही जाऊ ना, सायलीला मी घेऊन जाते, मी पोचवेल सायलीला, असंच तिचं चालू असतं की कोर्टामध्ये आम्ही दोघी एकत्र जाऊ. आता इथे पाठीमागे कल्पनासुद्धा उभी असते आणि कल्पनालासुद्धा असं वाटतं की हां ठीक आहे चला, आता एकटी जाण्यापेक्षा कोणीतरी सोबत आहे सायलीच्या, त्यामुळे त्या दोघींना जाऊ दे. तेव्हा सायली बोलते की नाही प्रिया काही गरज नाही आहे आणि तू का कोर्टात चाललेली आहे, कारण आज तर तुझी केस नाही आहे, तुझी तारीख नाही आहे, त्यामुळे तुला कोर्टात यायची काहीच गरज नाही आहे. तेव्हा प्रिया सायलीला बोलते की सायली कसं आहे ना की मी पण त्या आश्रमात राहत होती आणि मधुभाऊंची केस असल्यावरती मलासुद्धा यायलाच पाहिजे ना की काय घडतंय काय नाही ते बघायला आणि ते खून कोणी केलेला आहे याची मलासुद्धा खबर लागेल. तेव्हा सायली बोलते की याची काहीच गरज नाही आहे, तुझी केस नाही आहे ना तर तू एक काम कर, तू घरीच थांब आणि मी कोर्टात आल्यावरती सगळं सांगेल सविस्तर की काय घडलं काय नाही. तेव्हा आता प्रिया ऐकत नसते आणि कल्पना तेव्हाच ते तिला बोलते की ठीक आहे मग दोघी जातेत ना तर दोघी जाऊन द्या ना, कशाला तू एक एकटी पुढे चाललेली आहेस किंवा तब्येत बरी नसताना. आता हिला काळजी पण असते आणि टोमणे पण मारायचे असतात कल्पनाला, पण आता प-, कल्पना बोलत असते की दोघी जाते तर दोघींना जाऊ द्या. सायली बोलते की नको नको आई, मी एकटी जाईल, हिची काहीच गरज नाही आहे. तेव्हा प्रतापराव बोलतात की सायली तू एकटीच जायचं नाही आहे, तुझी तब्येत बरी नाही आहे, मी तुझं काहीच ऐकणार नाही आहे. तेव्हा आता तोंड काढायला हिला पाहिजेच असतं, म्हणजेच प्रियाला तोंड मारायला पाहिजेच असतो. ती मध्येच टोमणे मारते आणि बोलते की सायली अगं तू माझं नाही ऐकत आहेस पण ह्या दोघांचं तरी ऐकशील, म्हणजे ह्या दोघांचं पण काहीच ऐकायचं नाही असं तू ठरवलं आहेस का? आता हे काही बोलायची, हे काही गरज होती का प्रियाला बोलायची, तरीसुद्धा नको ते गोष्टी बोलतच असते. त्यामुळे आता मग कदाचित असं वाटत होतं की सायलीची आणि या दोघांमध्ये भांडण लावून द्यायचं प्रियाचं काहीतरी प्लॅनिंग असावं. किंवा सायली हे सगळं ऐकून घेते, पण सायलीला असं वाटतं की उगाच वाद नको म्हणून ती प्रियाबरोबर जायला रेडी होते. तेव्हा ती बाबांना बोलते, म्हणजेच प्रतापरावांना बोलते, ठीक आहे बाबा मी प्रियासोबत जाते. आता प्रिया सायलीला सोबत घेऊन जाणार म्हणजे नक्कीच ती तिचं कान खाणार आहे आणि तिला सुनावणार आहे, म्हणून ती एकत्र घेऊन जायला तयार झालेली असते. तर मित्रांनो या दोघी आता कोर्टामध्ये जायला निघालेले असतात. कोर्टामध्ये जायला निघताना हे लोकं बाहेर गाडीजवळ येतात, तेव्हा आता सायली गाडीमध्ये जाऊन बसायला जात असते. तेव्हा प्रिया इकडे तिकडे बघते की कोणी नाही आहे ना आजूबाजूला.
आणि संधी साधून सायलीला जोरात ओरडते, ए थांब गं. आता सायली मागे वळून बघते तेव्हा प्रियाचे काही चेहऱ्याचे रंगच बदललेले असतात. कशी बघा उद्धटपणे आता ती प्रिया सायलीसोबत बोलते. प्रिया बोलते की तुला मुद्दामून मी माझ्यासोबत घेऊन आलेली आहे, कारण तुला आहे ना चार गोष्टी सुनवायच्या होत्या चांगल्या मला, म्हणून मी तुला घेऊन आलेली आहे. आता सायली इथे काम असते, ती बोलते की हो का, अच्छा बरं, असंच तिचं चालू असतं. म्हणजे सायलीने आता डोक्यावरती बर्फ ठेवलेलंच असंच दिसत आहे. त्यामुळे आता प्रिया कितीही काही बोलली तरी सायली एकदम शांतपणे ते ऐकून घेणार आहे आणि तिला सडेतोड उत्तर नक्कीच देणार आहे. प्रिया बोलते सायलीला, सायली तुझं हे वागणं खूप अति होत चाललेलं आहे हा. तेव्हा आता सायली बोलते, बरं प्रिया, हे तू कशाबद्दल बोलतेस? आता दात ओठ चावत प्रिया तिला बोलते की तू मला सगळ्यांसमोर पाय चेपायला लावतेस, तुझे काय मला अपमानित करतेस, माझ्या मला तोंडावरती पाडतेस. आता मित्रांनो इथे सगळे मागचे सीन सगळे परत फ्लॅशबॅकमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. हे सगळं म्हणजे पाय सायलीचे पाय दाबताना किंवा सायली तिचा अपमान करत असते, तिच्या कानाखाली मारते, ते सगळे सीन आता दाखवण्यात आलेले आहेत. ती बोलते की तू मला सगळ्यांसमोर कानाखाली मारली आहेस, तू माझा एवढा मोठा अपमान केला आहेस, मी शांत बसणार नाही आहे या सगळ्या गोष्टींसाठी, मी गप्प राहते म्हणून तू जास्त शेफारू नकोस हा सायली, असं आता ती दातओठ चावत सायलीला बोलत असते. आता सायली मध्येच हसते आणि बोलते, प्रिया तू आणि गप्प, अरे तुझ्या लेखी गप्प राहण्याची व्याख्या काय आहे ते तरी सांगून टाक, म्हणजे मला तरी कळेल की गप्प राहणं म्हणजे तुझी व्याख्या काय असते. तेव्हा प्रिया बोलते की हेच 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 जे शब्दाला शब्द तू लावतेस ना आणि शब्दावरून भांडण करतेस ना, याचबद्दल बोलते मी. आता बघा सायली कशी प्रियाची टेर खेचत असते. एवढ्यावरतीच प्रिया थांबत नाही आहे. प्रिया लगेच अजून तिला टोक काढून बोलते की सायली तू लक्षात ठेवा, तू मी या घरामध्ये त्यांच्या मर्जीने लग्न करून आलेली त्यांची आवडती सून आहे आणि तू त्यांची नावडती सून आहेस, त्यांच्या विरुद्ध लग्न करून आलेली या घरामध्ये आहेस, हे लक्षात ठेव. तू तर ठेवून घेतलेली सून आहेस ग नाईलाजाने, तुला तर नाईलाजाने या घरा यांना या घरामध्ये ठेवून घ्यावं लागलं आहे, कारण तू नावडती आहेस यांची. त्यामुळे तू या लढाईमध्ये कधीच माझी बरोबरी नाही करू शकत किंवा तू कधीच या लढाईमध्ये जिंकू शकत नाही माझ्यासोबत, हे लक्षात ठेव आणि माइंडमध्ये तू सेट करून ठेव हे सायली. तर मित्रांनो तुम्हाला कळतंय का, एवढं उचकवून ती सायलीला डिमोटिवेट करायला बघत असते किंवा तिचा लक्ष दुसरीकडे विचलित करायला बघत असते. पण सायलीसुद्धा खूप शातीर झालेली आहे. ती सायली आता पहिल्यासारखी नाही राहिलेली आहे, ती आता सगळ्यांना सडेतोड उत्तर देणारी सायली बनलेली आहे. तेव्हा सायली बोलते की प्रिया कसं आहे ना की आपल्या घरच्यांबद्दल किंवा घरातल्या लोकांबद्दल जी लढाई मारामाऱ्या हे सगळ्या गोष्टी ऐकून, अपमान वगैरे हे सगळ्या गोष्टी ऐकून ना मला तुझी कीव येते, म्हणजे तुझ्याबद्दल कसं बोलावं काय बोलावं हेच काही सुचत नाही आहे आणि या गोष्टी आहे ना फक्त तुझ्याच डोक्यात येऊ शकतात. आणि सायली बोलते की बघ प्रिया, मी काही लढाई लढत नाही आहे, ते जे घडतं आहे ना आपल्या घरामध्ये ते सगळं तुझ्या कर्माची फळं आहेत आणि तू जे कर्म करून ठेवलेस ना तेच तुझ्या वाट्याला आलेले आहेत, तेच तुला भोगावे लागणार आहेत. तेव्हा प्रिया आता बोलते काय माझ्या कर्माची फळं? तेव्हा सायली बोलते नाहीतर काय, तू तर आमच्या भोळ्या भाबड्या अश्विन भाऊजींना फसवून त्यांच्याशी लग्न केलास, त्यांना त्यांना अंधारात ठेवून त्यांच्यासोबत लग्न केलं आहेस, हेच तुला सो शोभतं गं प्रिया, बाकी तुला काय करता येत नाही आहे. आणि एक खोटं लपवण्यासाठी तू हजार खोटं बोलतेस, कारण तुझ्यासारखी खोटारडी कोणच नाही. आता सायलीने चांगलेच प्रियाला पिन मारलेली इथे दिसते. त्यामुळे प्रिया आता लक्षात ठेव की जेवढं खोटं लपवण्यासाठी तू एकावरती दुसरं खोटं, दुसऱ्यावरती तिसरं खोटं करतेस ना, हे तुझं खोटेपणा आहे. तो हा तुझा खोटेपणाचा चेहरा लवकरात लवकर सगळ्यांसमोर येणार आहे. आणि हे लक्षात ठेव की तू लवकरच एक्सपोज होणार आहेस, कारण खोटेपणाचे जास्त दिवस नसतात, हे लक्षात ठेव. सत्याची जीत होते. तेव्हा प्रिया चिडून बोलते, ए सायली जास्त बोलतेस, खूप अति होतं आहे हे तुझं आता. मग काही माझ्या कर्माचे फळं वगैरे काय नाही, जे मी करते ना ते मी माझ्यासाठी करते. आणि तूच जेव्हा मला तोंडावरती पाडतेस ना, काही दिवसांनी बघ तुझे काय हाल होणार आहेत. आता प्रियाने सायलीला ओपन चॅलेंज दिलेलं आहे असंच वाटत आहे. तेव्हा आता प्रिया तिला सारखं सारखं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरून डिवसत असते की ती बोलते, हो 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 बघा बघा कोण बोलतोय, चांगल्या मनाची माणसं, तू तू मला सांगणार आहेस की नाती कशी जपायची? अगं तू स्वतः कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून त्यांचं ना त्यांचं मन तोडलेलं आहेस आणि तू काय मनं जोडणार आहेस. व आता सायली आता प्रियाला चांगलाच उत्तर देते की हो, आपल्या घरच्यांची मनं खूप मोठी आहेत म्हणून त्यांनी माझी माझ्याकडून चूक झाली गं, पण सारखा सारखा एकच विषय चघळायला न जेव्हा नवीन काही विषय नसतात ना तेव्हा जुने विषय सारखे सारखे तू काढत राहणार हे मला पक्कं माहिती आहे. त्यामुळे आपल्या घरच्यांची मनं खूप मोठी आहेत, त्यांनी मला नावडती का होईना पण ॲक्सेप्ट केलं आहे, हळूहळू ते मला ॲक्सेप्ट करतील हे मा याची खात्री मलासुद्धा आहे. आता सायलीने प्रियाला चांगलाच तोंडावरती पाडलं आहे आणि चांगलंच तिला सडेतोड उत्तर दिलेलं आता आज पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आज नक्कीच एपिसोड बघा, खूप भारी एपिसोड झालेले आहेत आणि सायलीला खूप मस्त डायलॉग त्यांनी दिलेले आहेत. आणि सायली तेव्हा बोलते की प्रिया मी तर खोटं बोलली होती पण ते आता मी खरं करून दाखवलं आहे, म्हणजे मी खऱ्यात लग्न करून दाखवलेलं आहे, पण तुझं जे खोटेपण आहे ना ते लवकरच घरच्यांसमोर येणार आहे आणि तुझा खोटा चेहरा आता प्रेक्षकांसमोर, तुझा खोटा चेहरा आता घरच्यांसमोर येणार आहे. तेव्हा प्रिया बोलते की काय गं, मी काय खोटेपणाने वागली, मी काय खोटं केलं? तेव्हा सायली बोलते की आज आहे ना जे कोर्टामध्ये घडणार आहे ना, म्हणजे मधुभाऊने हे खून केलाच नाही आहे, हे लवकरच प्र-, सगळ्यांसमोर येणार आहे आणि त्या ते कसे निर्दोष आहेत किंवा ते क-, त्यांनी काहीच केलेलं नाही आहे आणि ज्यांनी कोणी केलेलं आहे ते लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे. तेव्हा प्रिया घाबरते आणि ती बोलते की बोलते की तो महिपत शिकरे आहे ना तो सहजासहजी तुम्हाला सुटून देणार नाही आहे, तो किती नालायक माणूस आहे ना हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे तुम्ही जरा विचार करा आणि ही केस आता म या केसमधून आता मधुभाऊ कधीच बाहेर पडणार नाहीत हे लक्षात ठेवा. असं बोलून ती आता गाडीत बस बसायला जात असते. तेव्हा सायली शांत होते आणि सायली जरा विचार करू लागते की या गोष्टी हिला कशा माहिती. तेव्हा ती प्रियाला थांबवते, प्रियाला बोलते प्रिया एक मिनिट थांब. तेव्हा ती प्रिया तिथेच थांबते, जागीच थांबते आणि तिच्याकडे वळून बघते. तेव्हा सायली तिला विचारते की मधुभाऊंवरती ही केस म्हणजे आता जे मर्डर केस झालेली आहे त्याच्यावरती त्या त्यामध्ये महिपतचा हात आहे हे तू शुअरली कसं सांगू शकतेस गं? म्हणजे तुला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत का? हे कोणी केलेलं आहे किंवा ही डेड बॉडी कोणाची आहे हे सगळं तुला माहीत आहे? आता प्रिया बघा इथे कशी काढता पाय घेते, हो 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 माहिती कशाला पाहिजे, अगं जो महिपत शिकरे तो एक नंबरचा नालायक माणूस आहे आणि तो सगळीकडेच असू शकते असं मला वाटतंय, त्यामुळे आता तू मला सांगू नकोस की कोण किती चांगला आहे आणि कोणाचा किती काही संबंध आहे.
चल बस गाडीत, असं बोलून ती आता सायलीला गाडीत बसायला सांगते आणि या दोघी आता कोर्टाच्या दिशेने निघून जातात. तर कट्टू मित्रांनो, आता कोर्टाच्या बाहेरचा सीन दाखवलेला आहे की अर्जुन आणि चैतन्य कोर्टामध्ये पोहोचलेले असतात, कोर्टाच्या बाहेर असतात आणि तिकडे महिपतसुद्धा असतो. तर अर्जुन फोनवरती बोलत असतो, फॉरेन्सिक रिपोर्ट लवकरात लवकर मिळावे म्हणून त्या माणसाकडे अर्जुन आता बोलत असतो की आमची केस सुरू होणार आहे, त्याआधी जर आम्हाला ते फॉरेन्सिक रिपोर्ट मिळाले तर आम्हाला आमच्या केससाठी खूप मदत होईल. तर त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना लवकरात लवकर ते रिपोर्ट पाठवायला सांगत असतो. तर मित्रांनो, इथे आता महिपतने सुद्धा मोठा गेम केलेला असतो असा दिसतोय, कारण महिपत आणि अर्जुन जरी एकत्र कोर्टाबाहेर असतील तरी त्यांच्यामध्ये खूप डिस्टन्स असतो आणि महिपत आता त्याच्या एका माणसाला काहीतरी सांगत असतो आणि तेव्हा तो त्याला बोलतो की हे बघ, तो पिंट्या आहे ना आता पोलिसांच्या गाडीतून बाहेर उतरेल, तो जेव्हा खाली उतरेल आणि जेव्हा कोर्टाच्या दिशेने चालत येईल तेव्हा एक तुला काम करायचं आहे. आता महिपतने त्याला एक काम दिलेलं असतं, त्याच्याकडे एक चिठ्ठी दिलेली असते, ते ही चिठ्ठी आहे ना त्या पिंट्याच्या हातात द्यायची असते आणि कोणालाही काही खबर लागून द्यायची नाही आहे असं त्याला ताकीद दिलेली असते. आता मित्रांनो, पिंट्यासाठी दिलेल्या चिठ्ठीमध्ये नक्की काय लिहिलेलं असेल हे आता आम्हालासुद्धा नाही माहिती आहे, कारण त्याच्यामध्ये असं काही लिहिलेलं दाखवलंच नाही आहे आजच्या भागामध्ये. नक्कीच त्याला काहीतरी असं सांगितलं असेल की तू माझं नाव घेऊ नको, नाहीतर काहीतरी तुझ्या घरच्यांना आम्ही काही करू शकतो किंवा त्यांना गायब करू, असं काहीतरी कदाचित लिहिलं असेल, त्यामुळे तो घाबरून कदाचित महिपतचं नाव घेणार नाही. तर मित्रांनो, पोलीस जेव्हा पिंट्याला घेऊन येत असतात तेव्हा महिपतचा माणूस त्याच दिशेने जाताना दिसतो आणि काही विदिन सेकंदमध्ये आता तो त्याला असं धक्का मारतो आणि धक्का मारता मारता त्याच्या हातामध्ये लगेच ती चिठ्ठी देतो. आता कदाचित ह्या गुंड्या लोकांचं कदाचित ट्युनिंग असू शकते किंवा काय ते, त्यामुळे तो पिंट्यासुद्धा लगेच त्याच्या त्याच्या हातामध्ये त्याची चिठ्ठी घेतो आणि तो पोलीस त्याला घेऊन जातात आतमध्ये. तर मित्रांनो, ह्या चिठ्ठीचा आता उलगडा उद्याच्या भागात होऊ शकतंय, पण आजच्या भागात एवढंच दाखवलेलं आहे. तर इथे महिपतचं तर काम झालेलं आहे, त्या माणसाने केलेलं आहे पिंट्याकडे चिठ्ठी देऊन. तर दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात तेव्हाच तिकडे रविराज सुद्धा येतात आणि रविराजला बघून अर्जुन आणि चैतन्य शॉक होतो आणि ते बोलतात की अरे सिनियर, तू इथे कसा? तेव्हा सिनियर बोलतो म्हणजेच रविराज बोलतो की मी तुझी मदत करवा मी तुझी मदत करायची ठरवले तर मग मला कळायला पाहिजे ना की कोर्टात काय घडतंय काय नाही घडतंय, तर या गोष्टीचा सगळ्याचा पुरा सुगावा मला घ्यावा लागणार आहे, त्यामुळे मग मी इथे पाहिजेच ना. तेव्हा अर्जुनला विचारतो तुला काही अजून पुरावे सापडले आहेत का? तेव्हा रविराज त्याला विचारतो की तुला अजून काही पुरावे सापडले आहेत का? तेव्हा अर्जुन सिनियरला सांगतो की सिनियर, माझ्या हाती दोन खूप मोठे पुरावे लागलेले आहेत, ते मी आज कोर्टामध्ये सादर करणार आहे, पण जो माणूस पिंट्याचा म्हणजे जो माणूस मोबाईल वापरत होता त्याचा सुगावा म्हणजे त्याला आम्ही पोलिसांकडे दिलेला आहे, त्याच्याकडे एक चिठ्ठी सापडली होती आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की तर जो कन्स्ट्रक्शनच्या इथे सापडलेला माणूस होता, जो पिंट्या होता, त्याच्याकडे काही सामान सापडलं होतं आणि त्या सामानामध्ये एक डायरी होती. त्या डायरीमध्ये त्या डाय ती डायरी खरं तर हरीश काकांची होती आणि त्या हरीश काकांनी त्याच्यामध्ये लिहून ठेवलं होतं की याच्यामध्ये याच्यामध्ये मधुभाऊंचा काहीच हात नाही आहे, मधुभाऊ निर्दोष आहे, हे सगळं त्याच्यामध्ये लिहून ठेवलं होतं त्यांनी आणि ती ता चिठ्ठी आणि त्या तारीख ते सगळं सापडलं आहे. ती मग तेव्हा तेव्हा रविराज बोलतात फॅन्टॅस्टिक, म्हणजे हा खूप मोठा पुरावा आहे अर्जुन हा तुझ्यासाठी, वेल डन वेल डन असं आता अर्जुनची तारीफ करत असतात. आणि तेव्हा ते बोलतात की मग हे टेस्टिंगसाठी तू the less की नाही. आता अर्जुनकडून आता अर्जुनकडून सिनियरला म्हणजेच रविराजला कळलेलं होतं की हरीश त्याची साक्ष बदलणार होता आणि ते सगळं त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं होतं आणि तीच चिठ्ठी त्यांनी त्याच्या डाय डायरीमध्ये ठेवली होती, कारण हरीश साक्ष बदलणार होता म्हणूनच हरीशला मारण्यात आलेलं आहे हे असं सगळं महिपतने केलं होतं हे आता सिनियरला कळतं, हे आता रविराजला कळतं, हे आता अर्जुनकडून रविराजला कळतं. तेव्हा रविराज बोलतो की जर त्या चिठ्ठीमध्ये हरीशने हे सगळं लिहून ठेवलं असेल तर ती चिठ्ठी तू टेस्टिंगला पाठवली आहेस की नाही. तेव्हा अर्जुन बोलतो की हो सिनियर, मी ही चिठ्ठी पाठवली आहे, पण त्याचे रिपोर्ट यायला किती वेळ लागतो अजून मला काहीच माहिती नाही आहे. तरी मी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की लवकरात लवकर जर मला मिळाले याचे रिपोर्ट तर मग मला कोर्टामध्ये ते सादर करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. रविराज अर्जुनला विचारतात की तू कोणाला रिक्वेस्ट केली आहेस, म्हणजे फॉरेन्सिक टेस्ट डिपार्टमेंटमध्ये तू कोणाला कोणाशी बोलला आहेस तसं मग मला सांग. आता बघा रविराजांची खूप मोठी वट असते मित्रांनो, कारण त्यांच्या ओळखीमध्ये बरीच लोकं असतात, त्याच्यामुळे कदाचित अर्जुनला फायदा होऊ शकतो की लवकरात लवकर तो रिपोर्ट मिळेल. तेव्हा अर्जुन बोलतो की ते दीक्षित आहेत ना, मी त्यांना रिक्वेस्ट केली आहे की लवकरात लवकर मला याचे रिपोर्ट द्या जेणेकरून मला कोर्टामध्ये ते सादर करता येतील. तेव्हा आता रविराज त्याला बोलतात की एक मिनिट थांब. आता रविराजने त्यांचा मोबाईल काढलेला असतो आणि ते दीक्षितला फोन करत असतात आणि दीक्षितला फोन करून बोलतात की हॅलो सुभाष, अरे ऐक ना, तुझ्याकडे एक मला काम होतं अर्जंट आणि ते अर्जंट बेसिसवरती तुला मला करून द्यायचं आहे. तुझ्याकडे काही आश्रम केस रिलेटेड काहीतरी तुझ्याकडे ते आलेलं आहे तर त्याचे फॉरेन्सिक रिपोर्ट ऑथेंट ऑथेंटिसिटी रिपोर्ट मला लवकरात लवकर हवे होते. माझा शिष्य आहे ना अर्जुन सुभेदार, तर त्या तो ही केस लढत आहे आणि त्याला आजच्या आज हे काही करून कोर्टामध्ये सादर करायचं आहे. तर बघ ना, लवकरात लवकर तुझ्या पद्धतीने होत असेल तर मग मला ते लवकर पाठवून देशील का? आता बघा मित्रांनो, इथे आता रविराजसुद्धा अर्जुनच्या मदतीला धावून आलेले आहेत आणि अर्जुनची मदत नक्कीच होणार आहे, कारण अर्जुनच्या मदतीला त्याचे सिनियर आल्यामुळे ही नक्कीच केस लवकरात लवकर मार्गी लागेल असंच वाटत आहे. आता जेव्हा रविराज फोनवरती बोलत असतात फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या माणसाकडे, तेव्हा अर्जुन आणि चैतन्य एकमेकांकडे बघतात आणि स्माईल देतात, कारण आता त्यांना कळलेलं असतं की आता सिनियरसुद्धा आपल्या मदतीला आलेले आहेत. तेव्हा आता रविराजने फोन ठेवल्यानंतर अर्जुन बोलतो की thank you यार सिनियर, खरंच खूप ख thank you, कारण तू बघ तू मला जॉईंट झालास आणि सगळं पॉझिटिव्ह घडतं आहे माझ्या बाबतीत असं मला दिसतंय. आता मित्रांनो बघा, एका प्रकारे आता चेला आणि गुरु शिष्य एकत्र आलेले आहेत, त्यामुळे आता केस लवकर मार्गी लागेलच. तेव्हा रविराज बोलतात बघ तू सत्याच्या बाजूने लढतोयस ना, तर मग मला तुझी मदत करायला नक्कीच आवडेल आणि कधीही काहीही लागलं ना तरी तू मला आवाज दे, मी तुझ्यासाठी नेहमीच सदैव उभा राहणार आहे. तर या दोघांचं बोलणं सुरू असताना या दोघांचं लक्ष जातो, या दोघांचं एकीकडे लक्ष जातो आणि तिकडे उभे असतात दामिनी, महिपत आणि साक्षी शिखरे. तर हे तिघंही तिथे आलेले असतात. तेव्हा या लोकांना शॉक होतं की आज तर मधुभाऊंची केस नाही आहे, आज तर ही डेड बॉडीची किंवा जी नवीन डेड बॉडी सापडलेली आहे आश्रमात त्याची केस आहे, मग या लोकांना इथे यायची गरज काय असं आता यांच्या मनामध्ये येतं. आणि तेव्हा ही लोकं तिकडे जातात आणि ती लोकंसुद्धा येतात आणि त्याच्यानंतर ते ते तिघं आणि हे तिघं आता समोरासमोर आमनासामना मित्रांनो होताना पाहायला मिळणार आहे. तेव्हा अर्जुन असा टोमणा मारतो ना दामिनीला, ते ऐकाच मित्रांनो. दामिनीला बोलतो की आज तर मधुभाऊंची केस नाही आहे, मग तुम्ही लोकं इथे काय करताय? कारण तुमची केस नाही आहे तर तुम्हाला इथे यायची काहीच गरज नव्हती. मला नक्कीच भीती वाटते कुठल्या तरी गोष्टीची, म्हणून तुम्ही इथे आलेला आहात असं वाटतंय. आता तेव्हा दामिनी चांगलंच बोलते. दामिनी बोलते की कसं आहे ना कसं आहे ना अर्जुन सुभेदार, इथे ही केस जरी आश्रमातली असली तरी मधुभाऊंना घेऊन आहे, कारण मधुभाऊंच्या रिलेटेड ही आहे. सो आश्रमातली केस जरी असली ना तरी माझ्या केससाठी काही पुरावे मिळू शकतात असं मला तरी वाटतंय, म्हणून तर मी इथे आलेली आहे. मित्रांनो आता इथे महिपतसुद्धा तोंड काढत बोल बोलायचा ट्राय करतो की वकील साहेब असं बोलताच दामिनीला वाटतं की हा काहीतरी पचकून जाईल आणि आपली घाण करेल. तेवढ्यात शिखरेंना ती बोलते की चला शिखरे, पुरे आता तुमचं, चला आता आपण आतमध्ये जाऊया. असं बोलून आता ती लोकं आतमध्ये जातात. तेवढ्यात सायली आणि प्रिया गाडीतून उतरतात आणि कोर्टाच्या दिशेने यायला लागतात. आणि सायली सायली आणि प्रिया जेव्हा बाहेर उतरतात तेव्हा प्रिया तेव्हा प्रिया रविराजला बघून शॉक होते की हा काय इथे करतोय आता, म्हणजे आता तर माझी काय वाट लागणार आहे, कारण यांचं यांची इथे येण्याची काहीच गरज नव्हती आहे, हे का इथे आलेले आहेत असं आता ती र किल्लेदारला रविराजला बघून बोलत असते. तेव्हा आता मित्रांनो हिची तर हवा गेलेली असते रविराजला इथे बघून. तेव्हा तेव्हा सायली आणि प्रिया अर्जुनकडे जातात आणि त्यानंतर प्रिया किल्लेदारांना विचारते की बाबा तुम्ही कसं इथे, तुम्ही का आलात आणि तुमची काहीच गरज नव्हती इथे बाबा. तेव्हा प्रियाला ते विचारतात की तू कशाला इथे आली आहेस, तुझी काही गरज नव्हती. आता बघा किल्लेदारांनी म्हणजे रविराजने तिची चांगलीच घाण काढलेली आहे. ती बोलते की बाबा ही आश्रमातली केस आहे ना आणि मधुभाऊंबद्दल ही केस आहे, मी त्यांच्या आश्रमात राहिलेली आहे, त्यामुळे मी इथे आली आहे की केसमध्ये नक्की काय घडतंय ते मला जाणून घ्यायचं आहे. अर्जुन बोलतो की या तुला जाणून घेण्यासाठी तुझे वकील तर इथे आलेले आहेत किंवा तुझी टीम तर इथे आलेली आहे, तर तुला जाणून घेण्यासाठी काहीच गरज नाही तुला इथे येण्याची, तुला तर अपडेट मिळाले असते. आता प्रिया त्याच्याकडे रागाने बघत असते. मित्रांनो आता हे सगळे पुरावे सापडलेले आहेत, त्याचा आता कोर्टामध्ये खूप मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो हा भाग इथेच संपतोय आणि आता उद्याच्या भागात असं दाखवलेलं आहे की कोर्टामधला तो जो प्रोमो आला होता तोच आहे. पिंट्याला कोर्टामध्ये हजर केला जातो आणि त्याच्यानंतर जे काही घडतंय म्हणजे महिपतच्या महिपतच्या अपोजिट जे काही पुरावे आहेत ते आता अर्जुन कोर्टामध्ये सादर करतो आणि महिपतच्या विरोधात चौकशी करण्याचा आदेश कोर्ट देतो. ते एवढंच आहे मित्रांनो. आता उद्याच्या भागात कदाचित खूप मोठं असा ट्विस्ट घडताना पाहायला मिळणार आहे. आजचा प्रोमो इतकाच दाखवलेला आहे, उद्या काहीतरी स्पेशल असं घडताना दिसू शकतंय. सो मित्रांनो पाहायला विसरू नका ठरलं तर मग, आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.